उद्धव ठाकरे तेव्हा म्हणायचे, फार छान आहे, फार छान आहे, मग आता काय झालं? ajitpawar. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यानंतर पहिल्यांदाच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केला. अजित पवारांनी अंतरिम अर्थसंकल्प मांडल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्यासोबत मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis उपस्थित होते. eknathshinde हे अजित पवारांनी मांडलेल्या अर्थसंकल्पाचं कौतुक करत होते. त्यावेळी प्रसारमाध्यमांनी मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारून उद्धव ठाकरे यांनी निवडणूक बजेट आहे असं म्हटल्याचं सांगितलं. त्यावर मुख्यमंत्री प्रतिक्रिया देत असताना ajitpawar हे मध्येच आले आणि त्यांनी प्रतिक्रिया दिली. मी ज्यावेळी त्यांच्या उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये होतो त्यावेळी मी अर्थसंकल्प मांडल्यावर फार छान आहे, फार छान आहे म्हणायचे. आता मी इकडे आहे म्हणून म्हणतात, त्याला काय अर्थ आहे, असं ajitpawar म्हणाले. यानंतर मग लगेचच बाजूला उभे असलेले devendrafadnavis यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलेला आहे. उद्धव ठाकरेंनी यापूर्वी केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या एका कार्यक्रमात म्हटलेलं होतं, मला अर्थसंकल्प कळत नाही, त्यामुळे त्यांच्यावर न बोललेलं बरं, असं devendrafadnavis म्हणाले आहेत.
या राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय देणारा हा अर्थसंकल्प 4 महिन्याचा असला तरी सुद्धा तो मांडलेला आहे. म्हणून मी पुन्हा एकदा वित्तमंत्री महोदयांचं अभिनंदन करतो आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी त्यांचंही अभिनंदन करतो. एक सरकारने एक सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प सादर केलेला आहे.
उद्धव ठाकरे म्हणाले, हा इंटरिम बजेट नव्हता तर तो पूर्ण बजेट आणि घोषणांचा पाऊस होता, असं उद्धव ठाकरे.
म्हणजे आता निवडणुका समोर आहेत म्हणून बजेट करायचं नाही आणि त्यांना विरोधी पक्षाला दुसरं काय.
मी ज्यावेळेस त्यांच्या सरकारमध्ये होतो, आम्ही दोघं, मी त्याचा अर्थसंकल्प केला की ते माझं कौतुक करायचे, फार छान आहे, फार छान आहे. आता मी इकडे आहे म्हणून ते म्हणतात तसं, त्याला काय अर्थ नाही.
नाही, महत्वाचं म्हणजे उद्धवजींनी स्पष्टपणे केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या समोर एका कार्यक्रमात सांगितलं, प्रांजळपणे सांगितलं, मला बजेट वगैरे मधलं काहीच कळत नाही, त्याच्यामुळे मी काही त्याच्यावर बोलू शकत नाही. त्यामुळे ते लक्षातच येतं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.